बुधगावमध्ये मध्यरात्रीच्या सुमारास एकटी राहत असलेल्या महिलेच्या घरात घुसून चौघा अज्ञात चोरट्यांनी कोयत्याचा धाक दाखवून लुटल्याची घटना घडली. चोरट्यांनी घरातील दागिने आणि पैसे असा एकूण 23,800 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. सदरची घटना बुधवार दिनांक 6 ऑगस्ट रोजी पहाटे 2 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी सुलताना मुनीर शिकलगार, वय वर्षे 40, राहणार बुधगाव यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी सुलताना शिकलगार या मिरज तालुक्यातील बुधगाव गावातील सातगाव पाणीपुरवठा स्कीमजवळ राहतात. मंगळवारी रात्री जेवण करून शिकलगार या घरी एकट्या झोपल्या होत्या आणि यावेळी बुधवारी पहाटे 2 वाजण्याच्या सुमारास चोरट्यांनी घराच्या दरवाजाच्या जवळील पत्रा उचकटून हात घालून दरवाजाची कडी काढत आत प्रवेश केला. आवाज आल्याने शिकलगार या जाग्या झाल्या. त्यानंतर चौघे अज्ञात चोरटे घरात घुसले. त्यांनी कोयत्याचा धाक दाखवून घराच्या बाहेरील खोलीत ठेवलेले 20,000चे सोन्याचे दागिने आणि 3,800 रुपये रोख असा एकूण 23,800 रुपयांचा मुद्देमाल चोरून पलायन केले. घडलेल्या या घटनेनंतर शिकलगार यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. घटनेचे गांभीर्य ओळखून सहाय्यक पोलीस अधीक्षक विमला एम आणि पोलीस निरीक्षक किरण चौगले यांनी घटनास्थळी भेट देऊन संशयितांच्या शोधासाठी पथके रवाना केली. दरम्यान मध्यरात्री घडलेल्या या लुटीच्या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. Bureau report, SBN Marathi, Budhgaon.